महाराष्ट्राचे मँचेस्टर उद्योगनगरी म्हणून इचलकरंजी महानगरपालिका ओळखली जाते. या वस्त्रोद्योगाच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी खास करून विजेच्या सवलतीच्या बाबतीत माननीय आमदार प्रकाशआण्णा आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे सातत्याने प्रयत्नशील राहिले. यंत्रमाग हे विजेवर अवलंबून असल्याने याला सवलत मिळावी यासाठी 12 फेब्रुवारी 2020 रोजी मुंबई येथे वस्त्रोद्योग मंत्री अस्लम शेख साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विजेच्या अनुदानाची तरतूद करावी यासाठी भेट घेतली. 27 HPवरील यंत्रमागासाठी जाहीर केलेल्या 75 पैशांची सवलत आणि 27 HP खालील यंत्रमागासाठी वीज दरात 1 रुपयाची अतिरिक्त सवलत आणि कर्जावरील व्याजात 5 टक्क्यांची सवलत हे प्रश्न कॅबिनेटसमोर ठेवून त्यांना मंजुरी देण्यासह अंमलबजावणी करण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंबई येथे झालेल्या प्रकाश अण्णाबरोबरच्या बैठकीत दिली. 21 मार्च 2021 रोजी महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात
आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेबांनी मागच्या बजेटच्या भाषणामध्ये या वस्त्रोद्योगातल्या 27 हॉर्सपॉवरच्या वरच्या घटकांना 75 पैसे त्यांची सबसिडी जी पूर्वी काढून घेतली होती ती परत द्यायचा निर्णय एक वर्षाच्या पूर्वीच्या बजेटच्या भाषणामध्ये याच ठिकाणी राहून त्यांनी जाहीर केली, ती अजूनही मिळत नाही. माझी विनंती आहे, या व्यवसायाला जगवायचं असेल तर दादानी जाहीर केलेली ती 75 पैशाची अतिरिक्त सबसिडी द्या. 27 हॉर्सपॉवरच्या आतल्या आणि वरचे ह्या सबसिड्या बंद करायचं नाटक जे चालू आहे ते करू नका, कायम ठेवा.
9 मार्च 2024 रोजी आमदार प्रकाशआण्णा आवाडे यांच्या मागणीनुसार कोरोची येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साध्या यंत्रमागासाठी 1 रुपया व ॲटोलूमसाठी 75 पैसे वीज बिलात सूट देण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला.
प्रकाश आवाडेने मला मगाशी पत्र दिले, साध्या यंत्रमागासाठी 1 रुपया आणि ऑटोलूमसाठी 75 पैसे वीज दरामध्ये आपण कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मात्र ऑनलाईन नोंदणीच्या जाचक अटीमुळे प्रत्यक्षात यंत्रमाग धारकांना त्याचा लाभ होत नव्हता. ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ऑनलाईन अट रद्द करून पूर्वलक्षी प्रभावाने सवलत मिळण्याची घोषणा केली. या पार्श्वभूमीवर मंगळवारी ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करून वीज बिल सवलतीचा अध्यादेश काढण्यात आला. केवळ इचलकरंजीच्या यंत्रमाग ग्राहकांची मासिक 8 कोटीची तर वार्षिक मंत्रिमंडळ निर्णयाने इचलकरंजीला 100 कोटी रुपयांची बचत होणार आहे. या सवलतीपैकी 50% सप्टेंबरच्या बिलात कमी झाली आणि उर्वरित 50% ऑक्टोबरच्या बिलात कमी झाली. यामुळे इचलकरंजीतील यंत्रमाग धारकांना 40 कोटींचा अतिरिक्त वीज सवलतीचा लाभ मिळणार आहे. या सगळ्या गोष्टींचे श्रेय सतत पाठपुरावा करणारे इचलकरंजीचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशअण्णा आवाडे व त्याचबरोबर माननीय जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांना निश्चितच जातो.
एकमेव पक्षश्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.